नमस्कार मित्रांनो, मी Deepak Falke परत एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे दिवस 10वा. नांदुरा ते कन्याकुमारी 2500 किलोमीटर सायकल राईडचा आपला हा 10वा दिवस आणि आज आपल्याला पोहोचायचा आहे Chitradurg इथं. Hospete ते Chitradurg हे अंतर आहे जवळपास 130 किलोमीटर आणि आज आपला प्रवास या रस्त्यावरून होणार आहे. तर आपण बघताय हे आहे साईबाबा मंदिर. महाराष्ट्रातील शिर्डी येथील मंदिराचा आदर्श घेऊन साईबाबांच्या विचारावर स्थापन केलेलं हे एक भव्य मंदिर या ठिकाणी आहे. भव्य एक पिंपळाच्या झाडाखाली बांधलेलं हे 2 मजली मंदिर. खालच्या बाजूला हॉल आणि वरच्या बाजूला साईबाबांची अत्यंत छानशी अशी मूर्ती आणि दरबार या ठिकाणी आपण बघू शकतो. इथं जे पुजारी आहेत दीपक पांडेजी यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. चित्रात आपण बघताय ते आहे Hospete रेल्वे स्टेशन. हम्पी बघायसाठी आलेल्या लोकांना या रेल्वे स्टेशनचा खूप सारा आधार होतो. इथून भारतात जवळपास सगळीकडे जायला ट्रेन उपलब्ध आहेत. या रेल्वे स्टेशनचं वैशिष्ट्य असं की इथं रेल्वे स्टेशनच्या सुरुवातीलाच एक सुंदर शिल्प कोरलेलं आहे. ते शिल्प म्हणजे विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेल्या हम्पीच्या ध्वजावरील जे राष्ट्रचिन्ह होतं, त्या काळाचं जे राजचिन्ह होतं ते इथं आपल्याला बघायला मिळतं. अत्यंत देखणं असं हे शिल्प आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. हे शिल्प बघायला सुद्धा खूप सुंदर आहे आणि यावर त्या काळातलं विजयनगर साम्राज्याचं राजचिन्ह कोरलेलं आहे. यामध्ये एक तलवार, सूर्य आणि चंद्र दाखवलेला आपल्याला स्पष्ट दिसतो. त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला चित्रदुर्गच्या दिशेने. चित्रदुर्गाच्या दिशेने जाताना जे रस्ते लागतात, Hospete शहरातले रस्ते हे अत्यंत सुंदर आहे. चित्रामध्ये आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की मध्यभागी डिवायडर, जुन्या पद्धतीची लाईट्स आणि आजूबाजूला जी जागा आहे तिथेसुद्धा भरपूर झाडे आहेत आणि त्यामध्ये लॉनसुद्धा बनवलेला आहे. हे बघायला एवढं सुंदर वाटतं, चालायला एवढं सुंदर वाटतं की आपला karnataka मध्ये आल्याचं समाधान आपल्याला मिळून जातं. Hospete शहराचं वैशिष्ट्य म्हणजे हे शहर विजयनगर साम्राज्याचे जे राजे आहेत त्यांनी वसवलेलं होतं आणि याला हॉस्पिटी, हॉस म्हणजे न्यू आणि पिटी म्हणजे शहर, असं हे नवीन शहर या नावाने सुद्धा त्या काळात हे ओळखलं जात होतं. Hospete शहराचा अर्थ नवीन शहर असा होतो. जुनी राजधानी म्हणजे हम्पी आणि नवीन राजधानी म्हणजे नवीन शहर, राजांनी वसवलेलं शहर म्हणजे हॉस्पिटी असंही या शहराचं वर्णन आपल्याला करता येईल. अत्यंत नियोजनबद्ध आणि भरपूर चांगल्या पद्धतीनं वसवलेलं हे शहर आहे. बाजूलाच तुंगभद्रा नदीवरील डॅमसुद्धा यामध्ये आहे. तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेलं हे अत्यंत देखणं शहर आहे. हम्पीला आलात तर या शहराची राईड करायला किंवा फिरायला विसरू नका.
हम्पीमध्ये आपण बघितलंच की संपूर्ण जे शहर आहे, संपूर्ण जो परिसर आहे तो ग्रॅनाईटच्या खडकांनी बनलेला आहे. आणि या ग्रॅनाईटच्या खडकांचा वापर करून इथं जे कंपाऊंडसाठी पोल बनवले जातात हे सुद्धा ग्रॅनाईटपासूनच बनवले जातात. ग्रॅनाईटचा प्रचंड वापर या शहरात केला जातो. बांधकामामध्ये सुद्धा ग्रॅनाईटच्या खडकाचा, सिमेंटचा किंवा सुरीचा वापर या शहरामध्ये केला जातो. आजूबाजूला दोन्ही बाजूला रस्त्याच्या सुपारी आणि नारळाच्या बागा आहेत, त्यामुळे हा परिसर अत्यंत हिरवागार असा वाटतोय. या दोन्ही बाजूला असलेल्या बागांमधून हिरव्यागार
एका पुलावरून जातोय आपण. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण बघू शकता ह्या सुपारीच्या आणि नारळाच्या बागा. Hospete या शहरापासून पहिलं 40 ते 50 किलोमीटर अंतर जर सोडलं, जो जंगलाचा भाग आहे, त्यानंतर Chitradurg येताना आपल्याला या असंख्य बागा दिसतात आणि karnataka च्या नैसर्गिक साधन संपत्तीच्या संपन्नतेची साक्ष देतात.
Hospete हे शहर City of steel या नावाने ओळखलं जातं. भारतातील सर्वात जास्त स्टीलचं उत्पादन जर कुठं होत असेल तर ते Hospete या शहरामध्ये. आणि आता आपण एंट्री करतोय Chitradurg या शहरामध्ये. तर Chitradurg या शहराला City of forts म्हणून ओळखलं जातं. City of fort of Karnataka म्हणून Chitradurg ची ख्याती आहे आणि city of steel of India म्हणून Hospete हे शहर ओळखलं जातं. या दोन्ही अत्यंत पर्यटनासाठी गाजलेल्या शहरांमध्ये आज आपण प्रवास केला. Chitradurgमधला आपला ठरलेला जो मुक्काम होता तो होता मुरुगा मठमध्ये, सुप्रसिद्ध मुरुगा मठमध्ये. आणि इथं अत्यंत चांगली व्यवस्था झाली आहे. आपल्या सायकलीसुद्धा वरच्या हॉलमध्ये न्यायची आपल्याला त्यांनी परवानगी दिली. खूप मोठा हॉल राहण्यासाठी दिला होता. अत्यंत चांगले लोक आहेत. मृगेंद्र सिंह स्वामी यांनी 17व्या शतकात स्थापन केलेल्या महात्मा बसवण्णाच्या विचारावर स्थापन झालेला हा भव्य आश्रम karnataka मध्ये आजही खूप ताकदीने कार्यरत आहे. इथं बसवण्णा संशोधन केंद्रसुद्धा आहे. अशा भव्य आश्रमामध्ये आपला आजचा मुक्काम आहे. इथं जेवणाची सुद्धा व्यवस्था त्यांनी मोफत केली आहे. तर असा होता आपला आजचा Hospete तो Chitradurg हा प्रवास. व्हिडिओ आवडत असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.